नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचं सर्वांचं testbook सुपर कोचिंगमध्ये स्वागत करतोय. बघा, आज आपण काय डिस्कस करणार आहोत की जो राज्यसेवेचा मुख्य परीक्षेचा पेपर आहे, नेमका हा पेपर कसा असतो किंवा कसा येणार हे आज आपण डिस्कस करणार आहोत. म्हणजे काय की कदाचित तुम्हाला हे आयडिया असेल की इथं आपल्याला दोन लँग्वेजचे पेपर, एक एसेचा पेपर, चार जीएसचे पेपर आणि दोन ऑप्शनलचे पेपर असे एकूण नऊ पेपर असतात. म्हणून कदाचित जर तुम्ही राज्यसेवासाठी जर प्रिपेअर करता तर याची आयडिया तर नक्की असेल, पण काय तुम्हाला हे माहित आहे का की या पेपरमध्ये प्रत्येक पेपर्समध्ये किती प्रश्न विचारले जातील, त्या प्रत्येक प्रश्नाला किती मार्क्स आहेत आणि ते प्रत्येक प्रश्नांचे उत्तर, कारण सर्वच आहे काय तर डिस्क्रिप्टिव्ह आहे, मग प्रत्येक प्रश्नाचे उत्तर किती शब्दात लिहायचे आहेत, करेक्ट? आपल्याला जर पेपर पॅटर्नच माहित नाही आहे ना, आपण अभ्यास करायला लागतो बऱ्याचदा, बरोबर? तर आणि आहे काय की शेवटी आपल्याला हे सर्व नवी पेपर जे नऊ पेपर्स आहेत याचेच तर उत्तर लिहायचे आहेत. मग आपल्याला प्रॅक्टिस करायची म्हणजे काय, रॅन्डम काहीतरी प्रश्न घेतलं लिहून पाहिलं, रॅन्डम प्रश्न घेतला लिहून पाहिलं, फक्त एवढ्याने तर होणार नाही. आपल्याला प्रॉपर प्रॅक्टिस करावी लागणार आहे. जसे हे नऊ पेपर्स होतात तसे तसंच प्रॅक्टिस करावं लागणार आहे. हे दोन लँग्वेजचे पेपर कसे येत आहेत, त्यात किती किती मार्कसाठी आहे, बरोबर, किती वेळेसाठी आहे, एक्झॅक्टली तो सगळा वेळ लावून तेवढ्याच मार्कसाठी सेम त्याच पॅटर्नमध्ये प्रॅक्टिस केलं तर ते सर्वात उत्तम आहे. आणि म्हणून आपल्याला पॅटर्न माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही कुठं मॉक टेस्ट लावले असेल तर नक्की याच पद्धतीने ते पण टेस्ट होणार आहे आणि मॉक टेस्ट आपण यासाठीच लावतो. मॉक टेस्ट यासाठी नसतात की हेच प्रश्न जे आहेत ते पेपरमध्ये येतील म्हणून. मॉक टेस्ट यासाठी असतात की यासाठी या पूर्ण पॅटर्नसाठी आपण यूज टू व्हायला पाहिजे, किंवा एमसीक्यू पॅटर्न असेल तर एमसीक्यू साठी, करेक्ट, बरोबर की नाही? चला, आज आपण हे कम्प्लीट डिस्कस करणार आहोत, डिटेल डिस्कस करणार आहोत. हा माझा नंबर आहे eight seven nine three three eight two four four eight. इथं टेलिग्राम चॅनल दिलेला आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा मी तयार केलेला आहे जो सायन्ससाठी डेडिकेटेड आहे. तो जरी तुम्हाला जॉईन करायचा असेल या नंबरला मला मेसेज करा. या व्यतिरिक्त तुमचे कोणते डाऊट्स आहेत, एस्पेशली जे नवीन विद्यार्थी असेल तर तुमच्याकडे syllabus नाही आहे, पेपर पॅटर्न मी या डिस्कस करतोय, पण प्रत्येक विषयांमध्ये काय काय आपल्याला अभ्यास करायचा आहे तो सर्व आपल्याला माहित असायला पाहिजे. मग त्यानुसार आपली नेमकी स्ट्रॅटेजी कशी आखायची हे आपल्याला समजणं गरजेचं आहे, बरोबर? माझा विषय सायन्स आहे, तुम्हाला सायन्स रिलेटेड कंटेंट हवा आहे, एमसीक्यू प्रॅक्टिस करायची आहे, काही कंटेंट हवा आहे तर तो मी तुम्हाला डायरेक्ट शेअर करतोय, करेक्ट? व्हॉट्सअप ग्रुप ऑलरेडी सांगितलं. सोबत जर तुम्हाला कोणतीही बॅच जर जॉईन करायची असेल तर एकदा मला कॉन्टॅक्ट करा, फार कमी किमतीमध्ये तुमची ऍडमिशन आहे ती होईल, भरपूर डिस्काउंट आहे तो मिळेलच, करेक्ट? इथं तसाही कुपन कोड दिलेला आहे तो तुम्हाला वापरता येईल, करेक्ट? चला आता बाकीचा भाग नंतर डिस्कस करू आपण हे सर्व. आधी आपण काय करू तर पेपरचा जो पॅटर्न आहे तो डिस्कस करू. काय म्हटलं मी तुम्हाला की नऊ पेपर्स असणार आहेत. हे जे दोन पेपर आहेत, दोन लँग्वेजचे पेपर लक्षात ठेवा, ठीक आहे, भाषाचे पेपर.
ज्यामध्ये एक मराठी आणि एक काहीतरी इंग्लिश. त्यानंतर एक पेपर आहे एसेचा, हा पेपर थ्री ज्याला म्हणतात, एक पेपर आहे एसेचा. चार पेपर असतात जीएसचे, जीएसचे म्हणजे G S one two three four, paper क्रमांक चार पाच सहा आणि सात. आणि शेवटी दोन जे पेपर असतात ते असतात काय तर ऑप्शनल आहेत. ऑप्शनल जो आपण एक वैकल्पिक विषय आहे, ऑप्शनल सब्जेक्ट आहे तो निवडतो, त्यासाठी दोन पेपर्स. करेक्ट. लँग्वेजचे पेपर जर आपण सोडलेत म्हणजे मराठी आणि इंग्लिश, तशी हे आहे काय तर क्वालिफाईंग, म्हणजे तुम्हाला ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट मार्क्स घ्यायचे आहेत. जसं आपल्या पूर्व परीक्षेमध्ये सीसॅट क्वालिफाईंग होतो त्या पद्धतीने इथं हा लँग्वेज आहे तो क्वालिफाईंग आहे. ह्या पेपरमध्ये तुम्हाला दोन्ही पेपरमध्ये पंचवीस पंचवीस टक्के मार्क्स मिळाले. दोन्ही किती आहेत तर तीनशे तीनशे गुणांचे आहेत. तीनशेचे पंचवीस टक्के म्हणजे किती झाले तर पंच्याहत्तर झाले. तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर जर मिळाले तुम्हाला तर काय तर तुमचे हे जे इतर जे पेपर्स आहेत कोणते, पेपर क्रमांक तीन ते पेपर क्रमांक नऊ ते चेक केल्या जातील. या सर्व जे पेपर्स आहेत हे अडीचशे मार्क्सला आहेत. टोटल पेपर किती झाले तर सात, म्हणजे अडीचशे गुणाकारामध्ये सात किती होणार तर सतराशे पन्नास गुण होतील एकूण. एकूण किती होणार सतराशे पन्नास. आणि हे मग तुम्हाला काय तर तुमचे आन्सर्स आहे जे मुख्यची जी लिस्ट लागणार ती यावर लागणार आहे. करेक्ट. आता हे लँग्वेजचे पेपर असू द्या किंवा हे सर्व सात पेपर असू द्या, हे लक्षात ठेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नने आहे. करेक्ट. आणि हे सात पेपर मॅन्डेटरी आहे, फक्त वरचे जे दोन आहेत ते क्वालिफाईंग आहे. मुख्य परीक्षेमध्ये सर्व जे पेपर्स आहेत ते सर्व तीन तीन तासांचे आहेतच. करेक्ट, ऑल क्लिअर. लँग्वेजचा जो मुद्दा आहे तो लक्षात ठेवा की मराठीचा पेपर जो लँग्वेज आहे तो तर मराठीतच करावा लागेल, इंग्लिशचा जो आहे तो इंग्लिशमध्येच असेल. हे जे भाग आहेत हे जे भाग आहेत यासाठी तुम्हाला एक लँग्वेज निवडावी लागेल, मराठी किंवा इंग्लिश. आणि ऑप्शनलसाठी तुम्हाला तुम्हाला जे सुटेबल आहे ते निवडता येईल, म्हणजे ऑप्शनलसाठी तुम्हाला वेगळी लँग्वेज आहे ती निवडता येते. करेक्ट. स्टँडर्ड काय आहे लँग्वेजचा पेपरचा मॅट्रिक्युलेशन आहे, तर लक्षात ठेवा इतर जे पेपर आहेत पेपर तीन ते पेपर नऊ त्यांचा ग्रॅज्युएट लेवलचा स्टँडर्ड आहे किंवा त्याची ती लेवल आहे आपण असं म्हणू, बरोबर. सो हा काय तर वरवरून ढाचा जर आपण पाहिला तर हा असा दिसतो पूर्ण मुख्य परीक्षेचा. पण आता या आतमध्ये जर गेलो आपण, या प्रत्येक पेपरमध्ये किती प्रश्न विचारले जातील, नेमका पेपर पॅटर्न कसा असेल, किती शब्दांमध्ये लिहिल्या लिहायचं आहे आणि किती प्रत्येक प्रश्नाला किती गुण आहेत, है ना, तर ते आपल्याला समजून घ्यायचंय. तर तेच वन बाय वन समजून घेऊ. बघा, पेपर पहिला आणि दुसरा ज्याला आपण काय तर लँग्वेज म्हणतो, बरोबर, किती मार्क्सला आहेत ऑलरेडी पाहिलं आपण की दोन्ही पण तीनशे तीनशे गुणांना आहे. हे पंचवीस टक्के इथं क्वालिफाईंग आहे, है ना, पंचवीस टक्के क्वालिफाईंग आहे म्हणजे काय म्हटलं मी, या तीनशे पैकी तुम्हाला फक्त पंच्याहत्तर मार्क्स घ्यायचे आहेत तर तुमचे इतर पेपर चेक केले जातील. आणि काय आहे तर तीन तीन तासासाठी आहे. लक्षात ठेवा की यामध्ये पहिला जो पेपर असेल म्हणजे जो मराठीचा पेपर आहे तिथं सहा प्रश्न आहेत, तर इंग्लिशमध्ये तुम्हाला पाच प्रश्न आहेत. मराठीमध्ये सहा तर इंग्लिशमध्ये इंग्लिशच्या पेपरमध्ये पाच. दोन्हीही पेपरमध्ये अनिवार्य आहेत सर्व प्रश्न. यात कोणते काही असं नाही की या पाच पैकी चार किंवा सहा तीन सोडवा असं नाहीये. सर्व प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत. इथं तुम्हाला एक निबंध लिहायचा आहे जो शंभर गुणांना आहे. परिच्छेदांचे आकलन आहे साठ गुणांना, सारांश लेखन आहे साठ गुणांना, मराठी उतार्याचे इंग्रजीमध्ये भाषांतर वीस गुण, इंग्रजीचे मराठीमध्ये भाषांतर वीस गुण आणि परा परिपाठ आणि शब्दसंग्रह चाळीस गुण. सिमिलरली इंग्लिशमध्ये इंग्लिशचा जो पेपर आहे त्यामध्ये एसे शंभर गुणांना आहे, कॉम्प्रिहेन्शन आहे तो पंच्याहत्तर, प्रेसी रायटिंग आहे seventy five, vocabulary part one आहे ट्वेंटी फाईव्ह आणि वोकॅब्युलरी पार्ट टू आहे ट्वेंटी फाईव्ह. करेक्ट. सो हा आहे काय तर क्वालिफाईंग. आणि विद्यार्थी जनरली तसंही पंचवीस टक्केच गुण यामध्ये घ्यायचे आहेत आणि थोडाफार म्हणजे ऍटलिस्ट आपण या आधीचे जरी काही प्रश्न पेपर जे झालेले आहेत ते जरी सॉल्व्ह केले, आता इथं ऑब्व्हियस आहे की आपल्याला एमपीएससीचं नाही तर युपीएससीचं आपल्याला फॉलो करावे लागेल किंवा एमपीएससीचे जे या आधी पेपर झाले थोडीफार तिथून पण आयडिया आपल्याला घेता येईल. आणि हे जे पेपर्स आहेत हे पेपर्स तिथून म्हणजे फार काही प्रॅक्टिस करायची गरज नाही आहे, थोडेफार जरी ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पाहिले तरी पण होईलच तुमचे. ठीक आहे. पण आता मुद्दा आहे काय की हे जे दोन पेपर आहेत क्वालिफाईंग होते, पण यानंतरचे सर्व मॅन्डेटरी आहेत, सर्व मॅन्डेटरी. करेक्ट. या मॅन्डेटरी मध्ये कोणता आहे? पहिला एक पेपर आहे तो एसेचा आहे, करेक्ट, एसेचा पेपर आहे. त्यानंतर चार पेपर हे जीएस चे आहेत आणि दोन पेपर हे ऑप्शनलचे आहेत. करेक्ट. हे एवढे पेपर मॅन्डेटरी आहेत. प्रत्येक लक्षात ठेवा, सात पेपर आहेत, अडीच अडीच मार्क्सला आहेत प्रत्येक आणि तीन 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 तास आहेत. ठीक आहे. यापैकी पहिला काय तर हा एसे. एसे मध्ये लक्षात ठेवा की दोन घटक आहेत, सेक्शन ए सेक्शन बी, हे दोन घटक असणार. राईट. प्रत्येकांमध्ये प्रत्येक घटकांमध्ये किती दिलेत आपल्याला? चार चार प्रश्न दिलेले आहेत. एक ते चार पहिल्यामध्ये आहे आणि पाच ते आठ हे दुसऱ्यामध्ये आहे, चार चार आहे. पण या चार चार एसे पैकी दोन्हीही याच्यातील तुम्हाला एक एकच लिहायचा आहे, दोन निबंध लिहायचे आहेत. आता ते दोन्ही निबंध असं करायचं नाहीये की एकाच सेक्शन मधले दोन्ही लिहिलेत, हे नाही चालणार. प्रत्येक सेक्शन मधील तुम्हाला एक एक लिहायचं आहे आणि प्रत्येकाला मार्क्स किती आहेत तर एकशे पंचवीस एकशे पंचवीस. करेक्ट. बरं, मर्यादा, शब्द मर्यादा काय आहे हे पेपरच्या वेळेस पेपरमध्ये तिथं दिल्या जाणार की तो एसे नेमका एवढ्या शब्दात लिहायचा आहे म्हणून. ठीक आहे, हे प्रश्नपत्रिकेत दिले राहणार आहे. सध्या इथं आयोगाने ते मेन्शन केलेलं नाहीये. प्रश्नपत्रिका दोन विभागात विभागलेली असून प्रत्येक विभागात चार विषय आहेत, म्हणजे चार टॉपिक दिलेले आहेत आणि त्यातून एक विषय निवडायचा आहे, प्रत्येकातून एक. So this is about the paper three essay. Correct. आता जीएस कडे जर वळलो आपण तर हे जे चार जीएस चे पेपर आहेत, या चार जीएसच्या पेपरपैकी एक जो बघा G S one, G S two, G S three यांचा सिमिलर पॅटर्न आहे, पण जीएस फोर जो आहे ज्याला आपण एथिक्सचा पेपर म्हणतो, नीतिशास्त्र, तर हा जो चौथा जो पेपर आहे याचा पॅटर्न थोडासा वेगळा आहे, या तिघांचा सारखा आहे. G S one, G S two, G S three यांचा सारखा आहे, करेक्ट. मग ते G S one, G S two, G S three paper क्रमांक जर म्हटलं तर तो पेपर क्रमांक काय होणार, पेपर होणार चार ते सहा. G S one two three प्रत्येक आहेत अडीचशे मार्क्स, तीन तास प्रत्येक, आणि काय तर मॅन्डेटरी आहे. लक्षात ठेवा यामध्ये पण ह्या तिन्ही पेपरमध्ये चार पाच सहा मध्ये सर्व प्रश्न हे अनिवार्य आहेत, सर्व प्रश्न अनिवार्य आहेत. एकूण प्रश्न किती आहेत, वीस प्रश्न आहेत. या वीस प्रश्नापैकी लक्षात ठेवा हे जे दहा प्रश्न, हे जे दहा प्रश्न, वीस प्रश्नापैकी पहिले दहा प्रश्न दहा दहा मार्क्सला आहेत, आणि नंतर अकरा ते वीस नंतरचे जे दहा प्रश्न आहेत ते पंधरा पंधरा मार्क्सला आहेत, बरोबर. मुद्दा क्लिअर हा. सर्व प्रश्न अनिवार्य आहेत, एकूण वीस प्रश्न विचारले जातील, पण दहा प्रश्न दहा मार्क्सला, दहा प्रश्न पंधरा मार्क्सला, राईट. दहा प्रश्न दहा मार्क्सला म्हणजे किती झाले तर हे शंभर गुण झाले. दहा प्रश्न हे पंधरा मार्क्सला म्हणजे झाले दीडशे, आणि टोटल झालेत किती तर अडीचशे मार्क्स, बरोबर. इथं तेच दिले की एक ते दहा दीडशे, आणि अं, हा इथं शब्दांची मर्यादा पण दिलेली आहे की वरचे जे आहेत ना हे जे दहा प्रश्न हे दीडशे शब्दांमध्ये यांचं उत्तर लिहायचे तुम्हाला, मर्यादा दिलेली आहे ऑलरेडी इथं. पहिले जे दहा प्रश्न आहेत ते दीडशे शब्दांमध्ये लिहायचे आणि नंतरचे दहा प्रश्न आहेत जे पंधरा मार्कसाठी आहेत त्यांच्यासाठी शब्दांची मर्यादा आहे अडीचशे शब्द. मुद्दा क्लिअर आता की पेपर क्रमांक चार ते सहा ज्यामध्ये G S one two three आले त्यामध्ये किती प्रश्न विचारले जातील तर वीस. दहा प्रश्न दहा मार्क्सला, दहा प्रश्न पंधरा मार्क्सला. जे दहा मार्क्सला आहे ते दीडशे शब्दांमध्ये, जे पंधरा मार्क्सला आहे ते अडीचशे शब्दांमध्ये, आणि सर्व प्रश्न अनिवार्य आहेत, बरोबर. आता काय म्हटलं मी की जो सातवा जो पेपर आहे जो एथिक्सचा आहे तो थोडासा वेगळा आहे, तो काय आहे ते समजून घेऊ. पहिला बघा सातवा पेपर आहे एथिक्स जीएस फोर ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे. शब्द जरी तुम्हाला थोडेसे लहान दिसत असेल तरी पण पॅटर्न समजून घ्या. मी तुम्हाला फाईल शेअर करतो, टेलिग्रामला या, ठीक आहे. सोबत Khemraj sir MPSC science म्हणून एक टेलिग्राम आहे, तिथं पण शेअर करतो, तिथं पण तुम्हाला फाईल मिळेल, करेक्ट. व्हॉट्सअप जो ग्रुप आहे तिथं पण शेअर करतो, ते पण जॉईन करून ठेवा. हा नंबर आहे, मला मेसेज टाका, करेक्ट. नेक्स्ट बघा आता सातवा पेपर आहे जीएस फोर ज्याला आपण एथिक्स म्हणतो. किती मार्क्ससाठी आहे? अडीचशे, तीन तास आहे आणि मॅन्डेटरी आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. किती प्रश्न एकूण विचारले जाणार आता यामध्ये? हा हा एक मुद्दा लक्षात ठेवा की इथं सर्व प्रश्न अनिवार्य आहेत.
फक्त चार पैकी एक सॉल्व्ह करायचा तो फक्त एसे मध्ये होता, बाकी सर्वांमध्ये तुम्हाला अनिवार्य पाहायला मिळत आहेत, बरोबर. आता बघा की इथं अनिवार्य सर्व प्रश्न आहेत. किती प्रश्न आहेत? बारा प्रश्न. बारा प्रश्नांचे उत्तर तुम्हाला लिहायचे तिथं, बरोबर. यामध्ये सुद्धा हे बारा प्रश्न सेक्शन ए आणि सेक्शन बी मध्ये डिवाइड केलंय. सेक्शन ए आणि सेक्शन बी, एक ते सहा पर्यंतचे प्रश्न म्हणजे बारा पैकी अर्धे प्रश्न सेक्शन ए मध्ये आहे, सेक्शन बी मध्ये अर्धे प्रश्न आहेत. सेक्शन ए मध्ये नॉर्मल प्रश्न दिले राहील, त्याला आपल्याला उत्तर लिहायचे, पण सेक्शन बी मध्ये आपल्याला केस स्टडी दिल्या जाणार, त्या केस स्टडीचे उत्तर लिहायचे, बरोबर. नेक्स्ट आता मुद्दा काय आहे, आता हा सगळा फॉर्मॅट समजून घ्या की हा असा का लिहिलाय. बघा प्रश्न क्रमांक एक वन ए म्हणजे हा वन ए आणि या वन ए मध्ये पण हे पाच प्रश्न आहेत. वन ए मध्ये सुद्धा पाच प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नाला दहा दहा गुण आहेत, बरोबर. आणि हे जे आहेत हे लक्षात ठेवा तीस शब्दांमध्ये लिहायचे. यांचे उत्तर किती शब्दांमध्ये लिहायचे? तीस शब्दांमध्ये, राईट. त्यानंतर वन बी, वन सी आणि प्रश्न क्रमांक दोन ते सहा यांची दोन ते सहाच्या उपप्रश्नांची उत्तरे दीडशे शब्दांमध्ये, म्हणजे हे जे आहेत एवढ्यांची उत्तरे दीडशे शब्दांमध्ये, एकशे पन्नास वर्ड्स मध्ये. आणि सात ते बारा जे आहे ज्यामध्ये केस स्टडी आहे ते लक्षात ठेवा अडीचशे शब्दांमध्ये. मुद्दा क्लिअर? आता हाय क्लिअर झालाय सर्वांना, राईट. सर्व अनिवार्य आहेतच, फक्त लक्षात ठेवा की पहिला जो प्रश्न आहे त्यामध्ये जेवढे पण सब क्वेश्चन्स आहेत वन ए मध्ये ते तीस तीस शब्दांची लिमिट. इतर जेवढे पण प्रश्न आहेत सेक्शन ए मधील मग ते दीडशे आणि सेक्शन बी मध्ये सर्व जे आहेत ते अडीचशे शब्दांमध्ये. तीन तासासाठी आहे एथिक्सचा पेपर जी एस फोर. तर टोटल पेपर किती झाले आतापर्यंत आपले? सात झालेत. राहिलं काय आता? आठ आणि नऊ. कोणता राहिला? आठ आणि नऊ, जो आहे काय तर ऑप्शनल, बरोबर. ऑप्शनल विषय आपल्याला एकच निवडायचा, पण त्या एका विषयाचे दोन पेपर होतात, ज्याला आपण ऑप्शनल वन आठवा पेपर, नववा पेपर ऑप्शनल टू. आणि इथं दोन्ही पण ऑप्शनल वन पण ऑप्शनल टू पण, आठवा आणि नववा पेपर अडीचशे अडीचशे मार्क, तीन तीन तास आणि मॅन्डेटरी आहे, करेक्ट. नेक्स्ट आता इथं समजून घ्या. सर्वात आधी हा एक मुद्दा समजा, एक मिनिट, हा हा मुद्दा समजून घ्या की प्रश्नात शब्दांची मर्यादा दर्शवलेली असेल ती लक्षात घ्या. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पेपर द्यायला जाणार त्यावेळेस ऑप्शनलचे जे प्रश्न आहेत त्यांची शब्द किती शब्दामध्ये त्यांचं उत्तर लिहायचं आहे ही मर्यादा तेव्हाच तिथं पेपरमध्ये दिली राहणार. इथं या पॅटर्नमध्ये आयोगाने मेन्शन केलेली नाहीये. हा कदाचित तो ऑप्शनल प्रत्येकांचा वेगवेगळा असतो त्यामुळे असं असेल, आणि नक्की असंच आहे की प्रत्येक प्रश्नाचा उत्तरांची लिमिट आहे ती वेगवेगळी असू शकते.
त्यामुळे ते प्रत्येक ऑप्शननुसार प्रश्नांची जे शब्दांची मर्यादा आहे ती कमी जास्त असेल, राईट. नेक्स्ट आहे काय बघा आता, प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण आठ प्रश्न असून दोन विभागात विभागलेले आहे. दोन्ही पेपरसाठी सांगतोय मी, दोन्ही पेपरसाठी सारखंच आहे, फक्त फरक काय ते पण बघू. किती प्रश्न आहेत एकूण? आठ प्रश्न आहेत. हे आठ प्रश्न दोन सेक्शन आहे, सेक्शन ए आणि सेक्शन बी. सेक्शन ए मध्ये टोटल चार प्रश्न, सेक्शन बी मध्ये चार प्रश्न, करेक्ट. त्यापैकी पाच प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. आता इथं लक्षात ठेवा, इथं हा एक असा पेपर आहे, एसे मध्ये असंच होतं. एसे जर सोडला तर बाकी सर्व अनिवार्य आहे. एसे आणि ऑप्शन जर सोडला तर एसे मध्ये आपल्याला चार चार दिलेले होते सेक्शन ए सेक्शन बी मध्ये, त्यापैकी एक एक एसे सोडवायचा होता. ऑप्शनल मध्ये सुद्धा आपल्याला सेक्शन ए सेक्शन बी दिलेला आहे, पण यातले सर्व नाही सॉल्व्ह करायचे. इथं किती सॉल्व्ह करायचे आहेत? हे जे टोटल आठ प्रश्न आहेत ना, आठ पैकी तुम्हाला पाचच सॉल्व्ह करायचे आहेत. पण पण प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक पाच अनिवार्य आहे. हा आणि हा हे अनिवार्य आहेत. यामधील सर्व जे सब क्वेश्चन्स आहेत ते अनिवार्य, हा पण काय तर अनिवार्य. मग आता मला सांगा की या आठ पैकी पाच सॉल्व्ह करायचे, दोन तर इथंच गेले, आता राहिले फक्त तीनच. म्हणजे या सहा पैकी आपल्याला आता तीन प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. पण अजून एक कंडिशन दिलेली आहे की ते तीन प्रश्न कोणत्या तरी एकाच सेक्शन मधले नाही चालणार, दोन्ही मिळून असायला पाहिजे. म्हणजे एका सेक्शन मधला एक, एका सेक्शन मधले दोन असे सॉल्व्ह करावे लागतील. प्रत्येक विभागातील किमान एक प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. मुद्दा क्लिअर झालाय आता हा? समजलेत सर्व पेपर, बरोबर? सेम कंडिशन पेपर टू साठी पण आहे. हे बघा इथं सेम कंडिशन आहे पेपर टू साठी पण, सेम कंडिशन आहे पेपर टू साठी. ऑल क्लिअर? येस, क्लिअर झाले सर्वांना? आता पेपर एक आणि पेपर दोन मध्ये काय फरक आहे, तर इथं ना थोडासा मार्कचा फरक आहे बघा. टोटल मार्क्स, टोटल प्रश्नांची संख्या सारखीच आहे. बघा पहिला प्रश्न प्रत्येकाला दहा दहा, पहिला प्रश्न प्रत्येकाला दहा दहा, ठीक आहे. इव्हन पाचव्यामध्ये पण दहा दहा, इथं पण दहा दहा. पण जर आता या पुढे जर पाहिलं, कारण हा तर भाग अनिवार्यच आहे, या पुढे जर पाहिलं तर आपल्याला वेगळं पाहायला मिळतं. बघा दुसऱ्या प्रश्नामध्ये वीस पंधरा पंधरा, इकडे पण वीस पंधरा पंधरा, वीस पंधरा पंधरा, वीस पंधरा पंधरा, सगळे वीस पंधरा पंधरा आहे. पण पेपर टू मध्ये वीस वीस दहा, वीस वीस दहा, वीस वीस दहा, वीस वीस दहा, वीस वीस दहा आणि वीस वीस दहा, बरोबर. आणि प्रत्येक जो प्रश्न असेल त्यासाठी शब्दांची मर्यादा हे पेपरमध्ये दिली राहणार आहे, ती इथं दिलेली नाही आहे सध्या पॅटर्न मध्ये. ऑल क्लिअर झाले सर्वांना हे? आता मुद्दा क्लिअर आहे की पेपर एक ते नऊ नेमके कसे विचारले जाणार.
आता नेमका अभ्यास करायला, प्रॅक्टिस करायला सुरुवात करा की तुम्हाला जर दहा मार्कसाठी उत्तर लिहायचं तर त्यासाठी काय काय लिहावं लागेल, किती किती शब्द आहे त्याची थोडी प्रॅक्टिस करा. पंधरा मार्क्स आहे, वीस मार्क्स आहे, है ना, तर त्यासाठी थोडी प्रॅक्टिस करायची. निबंध लिहायचे एकशे पंचवीस मार्कसाठी आहे तर त्यासाठी जी शब्दांची मर्यादा आहे त्यासाठी आपल्याला लिहावं लागेल. हे प्रॉपर प्रॅक्टिस केल्यानेच येणार आहे. आणि म्हणूनच बघा की हे मला माहिती आहे, मला खात्री आहे की आपण किती म्हटलं ना की ह्या गोष्टी सेल्फ स्टडी करतो, पण एवढं डेडिकेशन सर्वांमध्ये नाही राहत, फ्रँकली स्पीकिंग, बरोबर. कोणीतरी करून घेणारा पाहिजे. आणि म्हणून खरं जो रोल येतो ना, मग येतो काय तर बॅचचा रोल येतो आणि आपण त्याला जनरली काय तर अवॉइड करतो. मला माहित आहे की आपला कोणताही विषय असा नाही आहे की जो आपल्याला सेल्फ स्टडीने होणार नाही म्हणून. विषय आहे तो डेडिकेशनचा. मला माहित आहे की प्रत्येक विषय तुम्ही पुस्तक घ्या, वाचून काढा, लगेच कळतं, पण त्यांनी मार्क्स मिळणार आहेत का? त्यांनी मार्क्स खरं पाहिले तर मिळत नाही. मार्क्स मिळणार कुठून? हे आपण उत्तर लिहून, आणि त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. तो उत्तर जर लिहायचा आहे तर तो उत्तर नेमका कसा लिहायचा आहे, कसा बेटर आन्सर तुम्हाला लिहिता येईल याची गरज आहे. कोणकोणते पॉइंट्स तुम्हाला ऍड करायचे आहेत. प्रत्येक बघा आता मुख्य परीक्षा आहे, प्रत्येकच भाग तुम्हाला पेपरमध्ये तुमच्या बुकमध्ये मिळणार नाहीये, तुम्हाला त्याला जोडावं लागणार आहे करंटशी रिलेटेड. जसा माझा विषय आहे सायन्स, मॅक्झिमम प्रश्न करंट रिलेटेड येतील, कारण युपीएससी पॅटर्न तोच आहे आणि युपीएससीलाच फॉलो करत आहे एमपीएससी, त्यामुळे मॅक्झिमम प्रश्न करंट ओरिएंटेडच येतील. मग ते आपल्याला स्टॅटिक सोबत लिंक करता यायला पाहिजे. यासाठी प्रॉपर एक स्ट्रॅटेजी, प्रॉपर एक स्टाईल, प्रॅक्टिस याची गरज असतेच. आणि म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की शक्य झाल्यास बॅच जॉईन करा. आपण तर आता जीएसपी प्रोग्राम सुरू केलेला आहे, ज्याला गॅरंटेड सिलेक्शन प्रोग्राम आपण म्हणतो, कारण आम्हाला माझ्या टीमला पूर्ण खात्री आहे की आम्ही जे करतोय त्यातून विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार. पण खरंच विद्यार्थी डेडिकेटली ते करताय का? कारण विद्यार्थी क्लास लावल्याने तर भरपूर आहे, पण सिलेक्शन किती होत आहे तो आकडा फार कमी आहे. तो आकडा कसा वाढवता येईल तर विद्यार्थ्यांकडून करून घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि म्हणून काय केलं आम्ही, गॅरंटेड सिलेक्शन प्रोग्राम सुरू केलं की तुम्ही जर हा प्रोग्राम जर जॉईन करत आहात, हा प्रोग्राम जर तुम्ही जॉईन करता तर एक लक्षात ठेवा की इथून तुम्हाला सिलेक्शन नाही झालं तर तुम्हाला फीस परत आहे. हा, पण तेवढी कंडिशन आहे की आम्ही जेवढं सांगतो तेवढं तुम्हाला करावं लागेलच. बघा आता इथं फीस परत मिळणे हा उद्देश नाहीच आहे, इथं तुम्हाला एकमेव उद्देश आहे तो म्हणजेच काय तर पोस्ट मिळवणे. पण नाही पोस्ट मिळाली तर फीस तर परत मिळेल, म्हणजे तुमचं नुकसान इथं काहीच नाही आहे, बरोबर आलं लक्षात? इव्हन जरी तुम्ही प्रिलिम जरी क्रॅक करता तरी पण तुम्हाला वन लॅकचं रिवॉर्ड प्राइस आहे, राईट. पण सगळ्या ह्या गोष्टी काय तर सेकंडरी आहेत, कारण विद्यार्थी त्याशिवाय सिरियस तर होणार नाही.
करेक्ट. आणि म्हणून काय लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट काय की पोस्ट मिळवणे. मग काय तर हे रिवॉर्ड प्राइस आणि बाकी ह्या गोष्टी काही ह्या गोष्टी काही तेवढ्या इम्पॉर्टंट नाहीये, एकदा काय आपल्याला पोस्ट मिळाली तर. करेक्ट. बाकी काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर माझा हा नंबर आहे, मी परत तुम्हाला जीएसपी ची माहिती देतो काय आहे, यावर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. गुगल फॉर्म दिलेला आहे, गुगल फॉर्मवर पण तुम्हाला लिंक तिथं क्लिक केल्यानंतर, या फाईलमध्ये क्लिक केल्यानंतरही तुम्हाला फॉर्म भरता येईल आणि ती पूर्ण माहिती आहे ती मिळवता येईल. करेक्ट. बघा टेलिग्राम ग्रुप मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की एक खेमराज सर अंडरस्कोर testbook तो टेलिग्राम चॅनल आहे हा. दुसरा एक टेलिग्राम चॅनल लक्षात ठेवा, Khemraj sir MPSC science म्हणून, दोन्ही जॉईन करून ठेवा, ज्यावर तुम्हाला रेग्युलर माझे जे व्हिडिओज आहेत, कंटेंट आहे, सगळा तुम्हाला तिथं मिळेल. सोबत testbookच्या सर्व सर्व पीडीएफ आहे किंवा सर्व सेशन आहे त्या सर्वांचे अपडेट तुम्हाला या टेलिग्रामला मिळेल. राईट. बॅच कोणती आपल्याकडे बघा, यशोदे बॅच आहे जी एमपीएससी आणि युपीएससी साठी कंबाईन राज्यसेवा वगैरे सर्व यात कव्हर होईल. राईट. आणि यामध्ये लक्षात ठेवा की ही जर एक बॅच तुम्ही जॉईन करत आहात, तुम्हाला वर्षातून चार परीक्षा सहज देता येतात, ज्यामुळे तुमची प्रोबॅबिलिटी वाढत आहे ना. एमपीएससी ची राज्यसेवा देणार, युपीएससी सिव्हिल सर्व्हिस देणार आहे, त्यानंतर मग कंबाईनची ग्रुप बी ची आहे, ग्रुप सी ची आहे, सर्वच परीक्षा देता येतात, सर्वांचा अभ्यास इथून तुमचा होईल. करेक्ट. इथं लक्षात ठेवा की तुम्हाला बेसिक पासून शिकवल्या जाईल, एनसीईआरटी पासून, पर्सनल मेंटॉरशिप सुद्धा आहे आणि अठरा बुक्स तुम्हाला इथे मिळत आहेत. बरोबर. आणि याच बॅचला जोडलेला आहे काय तर जीएसपी प्रोग्राम आहे, जे तुम्हाला मगाशी सांगितलं. करेक्ट. यामध्ये लक्षात ठेवा विशेष काय आम्ही काय करून घेणार आहोत, ज्यातून तुमची जी शक्यता आहे ना ती खूप जास्त वाढेल. आपले लाईव्ह आणि रेकॉर्डेड क्लासेस तर असतातच, बरोबर. लाईव्ह आणि रेकॉर्डेड क्लास आपले असतातच, आणि रेकॉर्डेड मध्ये तुम्हाला अनलिमिटेड रेकॉर्डेड मिळत आहे. असं नाही की तुम्ही एकदा किंवा दोनदा पाहिलं म्हणून झालं, नाही, कारण रिव्हिजनसाठी ते रेकॉर्डेड सेशन्स फारच इम्पॉर्टंट आहेत. तुमचे डेली मेंटॉर सेशन्स असतील, म्हणजे तुम्हाला जर आज काही अभ्यास केलं किंवा काही अकॅडमिक नॉन अकॅडमिक काही जरी डाऊट्स आहेत, तुमचे रोज सोमवार ते शुक्रवार चार वाजता तुमची तुमची जे मेंटॉर असाइन केले जाणार त्यांसोबत मीटिंग होईल, ते तुम्हाला गाईड करतील, तुमचे काय डाऊट्स आहेत त्यांना डायरेक्ट विचारा. तुम्हाला मेंटॉर असाइन केल्या जाणार आहे, ज्याला आपण म्हटलंय advance integrated mentorship programme, right. कारण बघा प्रत्येकाचा अभ्यास वेगळा आहे, आपण सर्वांना सारखंच जर कन्सिडर केलं तर होणार नाहीये, प्रत्येकाला वेगळं गाईड करता यायला पाहिजे आणि ते इम्पॉर्टंट आहे. करेक्ट. ऑफलाईन मॉक टेस्ट होणार पुण्यामध्ये, आन्सर रायटिंग प्रॅक्टिस शिवाय तर होणार नाहीये. एक लाखापर्यंत कॅश प्राईज आहे, पर्सनलाइज स्टडी प्लॅन आहे आणि वीकली रिपोर्ट्स आहे. मी आताच तुम्हाला म्हटलं की सर्वांना सारखंच कन्सिडर करून तर चालणार नाहीये. आणि शंभर टक्के रिफंड गॅरंटी आहे. करेक्ट. या व्यतिरिक्त बघा आन्सर रायटिंग तुम्हाला आजपासून जरी सुरुवात करायची तरी पण तुम्ही आन्सर लिहा, ऍपला अपलोड करा, तुम्हाला चोवीस तासामध्ये ते चेक करून मिळेल. हे सुद्धा या याच बॅचमध्ये जीएसपी मध्येच इन्क्लुडेड आहे ते.
मुद्दा क्लिअर झालाय हा? तर ही बेस्ट बॅच आहे, यशोदे बॅच जॉईन करा, ज्यामध्ये जीएसपी हा प्रोग्राम जॉईन करा, करेक्ट. आणि त्यासोबत लक्षात ठेवा की combine group B group C ची जर तुम्हाला स्पेशल बॅच जॉईन करायची असेल ती पण आहे. प्री आणि मेन्स सर्व यामध्ये कव्हर होईल. याचे वैशिष्ट्य तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. या व्यतिरिक्त अजून सांगतो मी तुम्हाला की इथं पण तुम्हाला वेळोवेळी जे अधिकारी आहेत त्यांचं मार्गदर्शन होणार. तुम्हाला वेळोवेळी इथं प्रॉपर नोट्स आहेत, subject wise topic wise notes आहेत, मॉक टेस्ट आहेत, सर्व इथं मिळेल. ऑल क्लिअर सर्वांना? चला तर नेक्स्ट सेशनला भेटूया आपण. This is all from my side. Thank you, thank you very much. माझा नंबर तुमच्याकडे आहे, तुम्हाला कोणतीही क्वेरीज आहे डायरेक्ट मला व्हॉट्सअप करा तरी पण चालेल. कॉलिंगला सुद्धा सेम नंबर आहे. Thank you all of you.